नमस्कार मित्रांनो, आज आपण आहेत हिरापूरमध्ये. आज काय तारीख आहे बाबूराव? दिनांक 8/7/2025चा बाजार बघत आहेत मित्रांनो. बाबूराव कवटेकर यांच्या दावणीवरती आज आपण आलेलो आहेत. आज तुम्हाला संपूर्ण बाजाराची माहिती मिळणार आहे या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा व जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला जाईल. बाबूराव, हे कसे आहेत दातावर, काय ह्यांची माहिती?
सर हे दोन शिव चार दात, हे दोन दात आहे.
जा पुढं पुढं जा, या पुढं पुढं या.
कोणते बघायचं तुम्हाला? हे दोन चार दात, हे दोन दात आहे सर.
पांढरं चार दात आणि अलीकडचं कोस दोन दात आहे. बरं, झोपणी जापणीचं कसं काय बाबूराव?
सगळ्या गॅरंटी भेटते कामाच्या,
कामाच्या मारायच्या सगळ्या गॅरंटीत आहेत.
सगळ्या खात्री.
तर पाहताय मित्रांनो, कामाच्या व मारायच्या संपूर्ण गॅरंटीमध्ये आहे ही बैलजोड तुम्हाला. आणि तुम्ही बाजारामध्ये येऊन किंवा त्यांना इनडायरेक्टली कॉल करून देखील ही बैलजोड खरेदी करू शकता. <clears throat> Baburao, काय किंमत आहे यांची सांगायला?
1,30,000 रुपये सर. पाऊस नाही त्याच्यामुळे थोडे बैलाचे सर बाजार घसरले.
तर मित्र, बाजार घसरल्यावानी वाटायले तुम्हाला जरा पाऊस नसल्यामुळे असं.
हे बैल 1.40चे बैल होते सर मागच्या महिन्यामध्ये.
तर मित्रांनो पाहताय, 1,30,000 रुपये सांगायला किंमत आहे. व्यवहारामध्ये ही किंमत जी आहे ती आणखीन देखील कमी जास्त होऊन जाईल व तुम्ही त्यांना कॉल करून व्यवहार करू शकता.
होईल आणखी कमी जास्त होईल व्यवहारामध्ये, आणखी कमी जास्त होईल.
आणि वासरं एकदम चांगले आहेत, मोठाले आहेत, मोठ्या मापाचे आहेत. तुम्ही त्यांना कॉल करून ही बैलजोड खरेदी करू शकता. आपण त्यांच्या दावणीवरची दुसरी बैलजोड बघूया आता.
शेकड दातावर सर.
हे कडदात बैल आहेत, यांचे काय सांगितले?
1,35,000.
1 लाख, 1 लाख किती म्हणले?
35,000.
35,000.
टायर गाडीसाठी गॅरंटी भेटते सर.
टायर गाडीला चलून आलेले इथं.
हो, चालून आलेली 3.5 टनापर्यंत चाललेली
बरं, किती चाललेले आहेत काय? 3.5 टनाने हाकलेले इथं.
गॅरंटी. गरीब कामाच्या सगळ्या बोलीत भेटते
तर पाहताय मित्रांनो, हा 3.5 टनाची तुम्हाला या बैलजोडीची खात्री दिली जाईल मित्रांनो.
शेती कामाची बी सर्व गॅरंटी भेटते.
शेती कामाची सर्व गॅरंटी. बरं, काय कसं काय होईल नेमकं ठेपा यांचा? फायनल फायनल कमी जास्त व्यवहारामध्ये होईल, वापस पाठवणार नाहीत, देऊन टाकायचे बैल आज.
आता कमी जास्त होतं व्यवहारामध्ये. गिऱ्हाईक आल्यानंतर माघारी पाठवत नाहीत आपण, वापस पाठवायचं नाही, गिऱ्हाईकाला देऊन टाकायचे बैल, ठेवायचे नाही.
तर पाहताय मित्रांनो, आज बाबूरावचं म्हणणं आहे की आज बैल वापस न्यायचेच नाहीत, आज गिराईक येईन त्यांना वापस पाठवायचं नाही, इथंच बैल देऊन मोकळं व्हायचंय.
हे दाताला सर कुण्या काढतात कडीच्या बोलीत.
कडीच्या कुण्या काढायला लागलेली. बरं, यांची काय सांगायला काय नाही?
त्यांची 1,45,000 सांगायची किंमत. व्यवहारात बसल्यानंतर आणखी कमी जास्त करून टाकू, काय अडचण नाही.
1,45,000 सांगायला, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. तर पाहताय मित्रांनो, व्यवहारात बसल्यावर
हे बी सगळ्या गॅरंटी भेटते कामाच्या, मार्केटच्या सगळ्या बोलीत.
म्हणजे कामाच्या मारायच्या सगळ्या बोलीत आहेत समजा.
बैल जोड किती रुपयावर देणार?
कामाला हाकून पैसे घेऊ, काय अडचण नाही.
कामावर हाकून.
शेतकऱ्यांनी हाकायचे, मग पैसे दिले 4 दिवसांनी विकल्यानंतर.
तर पाहता मित्रांनो, 4 दिवस हाकलल्यानंतर ही जी बैल जोड आहे तुम्हाला दिली जाईल किंवा कोणतीही दावणीवरची तुम्हाला बैलजोड दिली जाईल आणि शेतीमध्ये हाकल्यानंतर तुम्हाला या बैलजोडीचे पैसे द्यायचे आहेत.
सरकारी काहीच अडचण नाही, कोणते घेऊ द्या पैसे हाक कामाला झोपून घेऊन पैसे देऊ.
त्याच्यामुळे इनडायरेक्ट तुम्ही येऊन खरेदी करू शकता व बाबूराव सोबत व्यवहार करू शकता. या जोडीचं काय सांगितलं बाबूराव?
त्यांचे 1,10,000 रुपये सर.
यांचे 1,10,000. बरं, किती वर्ष दीड वर्षाचे जुळक?
हा एक वर्ष बोलू का
एक वर्षाचे जुळलेले इथं. तर पाहताय मित्रांनो, एक वर्षाचे जुळक आहेत आणि तुम्ही 1,10,000 सांगायला मित्रांनो, परंतु व्यवहारात किंमत कमी जास्त होती आणि तुम्ही ही बैलजोड खरेदी करू शकता.
काय अडचण.
बरं, हे तिरंगेवाले
तिरंगेची 1,55,000 रुपये.
1,55,000.
गेल्या वर्षी 6-7 सीझन करून आली तयारी.
गेल्या वर्षी 6-6 जात होते त्यावेळेस कोणत्या कारखान्याला होते?
सागर कारखाना, सागर कारखाना
सागर. तर पाहता मित्रांनो, यांची किंमत आहे 1,55,000. गेल्या वर्षी 6-6 दात असताना सागर कारखान्याला बैल चलून आलेले आहेत. कारखान्याला किती चाललेले आहेत काय सांगता येईल बाबूराव?
3.5-4 टनापर्यंत चालली.
3.5-4 टनापर्यंत चाललेले आहेत मित्रांनो.
शेती कामाला सगळी गॅरंटी भेटेल, मार्केटची गॅरंटी, कामाची गॅरंटी.
शेती कामाची मारायची संपूर्ण गॅरंटी मिळून. बरं, इतके आपले हे बैल जोड इथून इकडेच आहेत ना?
हा हे आहे आहे
हे बी एक आहे का? बरं, हे जे काय सांगितले?
नमस्कार दादा, किती 55,000 रुपये 6
याचे 55,000 सांगायला.
कमी जास्त करून टाकू व्यवहारात काय.
कडेच्या कोण्यावर आहे का ह्यो?
हा 6 जाते 6.
6 दात आहे का पक्का? बरं, तर पाहताय मित्रांनो, 6 दातमध्ये आहे पक्का. आणि तुम्हाला जर खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट बाबूरावला कॉन्टॅक्ट करा व खरेदी करा. बाबूराव, कॉन्टॅक्ट नंबर तुमचा?
83 29 62 55 51.
पूर्ण नाव गाव सांगा.
बाबूराव भगवानराव कोठेकर, शिपेगाव, तालुका गेवराई, जिल्हा beed.
शिंपेगाव, तालुका तालुका गेवराई, जिल्हा beed. ओळखी देत पण आम्हाला टाकावंच लागतं ते व्हिडिओमध्ये.
दोन मोबाईल.
एक उभा व्हिडिओ लागतो, एक आडवा, एक उभा व्हिडिओ लागतो, एक आडवा लागतो.
एक बोला, दोन मोबाईल कर्नाटकचे गिऱ्हाईक आहे सगळे.
हा प्रवीण, ह्याचे काय, ह्यांचे काय सांगितले गावरानचे? किती?
1.5. ए भैया सोड यांना.
1,05,000. दातावर कडदात.
1,05,000 सर, कडदात करते पुन्हा कडीचे.
तर मित्रांनो पाहताय, कडीच्या कोण्या करतेत बैल. गावरान बैल जोड 1,05,000 रुपये सांगायला आहेत. कर्नाटकचे व्यापारी बघायला लागलेले आहेत. पाहताय, कर्नाटकचे व्यापारी आलेले आहेत मित्रांनो बैल जोड बघायला. सध्या आमच्या हिरापूरहून जास्त करून माल जो आहे तो कर्नाटकलाच जात आहे.
बोला दादा. भैया बघ जातो बघ. किंमत 1,05,000.
कडेच्या कोणी उगवायला,
तरी तरी बोला किती रुपये घेणार?
पलीकडचा कुर्रा आहे,
कमी येते काय पुरा आहे पुऱ्या
कुर्रा आहे ते पुरा. हा, भैया, यांचे किती? ए भैया, यांचे सांग किती? 1.10. दातावर?